नमस्कार, मी सोनाली ढपाले राऊत आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025मधील Anjali Kulkarni लिखित कहाणी स्त्रीवादाची हा लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच अभ्यासपूर्व लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कहाणी स्त्रीवादाची. दरवर्षी जगभर 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. एक प्रकारे आजवर स्त्रियांनी आपल्या हक्कासंदर्भात प्राप्त केलेल्या अनेक उपलब्धींबाबत त्यांचा सन्मान करण्याची भावना या दिवशी व्यक्त केली जाते. त्याचबरोबर आजही समाजात, कुटुंबात स्त्रियांना असलेल्या दुय्यम स्थानाबाबत जाणीव जागृती करणे हा देखील महिला दिनाचा एक उद्देश असतो. परंतु स्त्रीवाद म्हणजे काय? 8 मार्च या दिवशीच महिला दिन साजरा का केला जातो? या प्रश्नांची उत्तरे आपल्याला माहिती नसतात. आज स्त्रीवादी चळवळ इथपर्यंत येऊन ठेपली आहे. स्त्रियांच्या परिस्थितीत मोठ्या प्रमाणावर बदल झालेला आहे. आज स्त्रिया विज्ञान तंत्रज्ञानापासून, अंतराळशास्त्रापासून ट्रॅक्टर चालवण्यापर्यंत सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. हे श्रेय संपूर्णपणे स्त्रीवादी चळवळीचे आहे. या पाठीमागे फ्रेंच राज्यक्रांतीपासूनचा स्त्री दास्य विरोधी चळवळीचा इतिहास आहे, तो समजून घेतला पाहिजे. स्त्रीवाद म्हणजे नेमके काय, हा प्रश्न अनेकांना पडतो. स्त्रीवादी विचारसरणीला निश्चित अशी राजकीय दिशा असते. स्त्रीवादाचा सोपा अर्थ असा की स्त्रियांच्या खाजगी, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय पातळीवर होणाऱ्या दडपवणुकीबद्दल जाणीव निर्माण करणे आणि या दडपवणुकीच्या विरोधात संघर्ष करण्याची तयारी ठेवणे म्हणजे स्त्रीवादाचा स्वीकार करणे. या सिद्धांताचा वेळोवेळी विस्तारही होत गेला. उदाहरणार्थ 1995 साली बीजग येथे जागतिक महिला परिषद झाली. त्यात स्त्रियांच्या नजरेने जगाकडे, जगण्याकडे पहा असा संदेश देण्यात आला. स्त्री प्रश्नांचा, स्त्री दुःखाचा नेमका उगम कुठे होतो याचा विचार केला तर लक्षात येते की बालपणापासून वयाच्या विविध टप्प्यांवर स्त्रिया आपल्या आयुष्यासंबंधी काही स्वप्ने, काही आशा आकांक्षा यांचे रंग रंगवीत असतात. परंतु पुरुषप्रधान समाजाच्या मात्र त्यांच्याकडून वेगळ्याच अपेक्षा असतात. स्त्रियांनी सुंदर, नम्र, विनयशील, चारित्र्यवान, दयाळू, कष्टाळू, सेवातत्पर, सहनशील असावे अशीच या वर्चस्ववादी समाजाची स्त्रियांकडून अपेक्षा राहिली. मग स्त्रियांची स्वप्ने आणि समाजाच्या अपेक्षा यात जी काही जीवघेणी खोल विस्तीर्ण दरी निर्माण होत गेली, त्या दरीतच खरे पाहिले तर स्त्री दुःखाचा, स्त्री प्रश्नांचा उगम होत गेला.
म्हणून स्त्रियांच्या नजरेतून जर या प्रश्नांकडे बघितले, त्यांची स्वप्ने, त्यांच्या इच्छा आकांक्षा समजून घेतल्या तर स्त्री जीवन आणि पर्यायाने संपूर्ण समाज सुखाने, शांततेने जगू शकेल. कारण अर्धे जग स्त्रियांनी व्यापले आहे. आपले प्रश्न, आपली स्वप्ने, आपले इप्सित काय आहे हे जाणून घेऊन त्याला आडकाठी करणाऱ्या व्यवस्थेविरोधात लढा देण्यासाठी केलेला निर्धार आणि कृती ही स्त्रीवादाची व्याप्ती आहे. स्त्रियांना स्वतःच्या इच्छेप्रमाणे आपले आयुष्य घडविण्याचा, फुलविण्याचा अधिकार आहे. मात्र हा अधिकार मिळवण्यासाठी स्त्री चळवळीला मोठा संघर्ष करावा लागला. त्या संघर्षाचीच ही रोमांचकारी आणि प्रेरक कहाणी. या कहाणीचा प्रारंभ होतो फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळामध्ये. फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये स्त्रियांचा देखील सक्रिय सहभाग होता. भीषण अन्नटंचाई आणि दुष्काळ यांनी संतप्त झालेल्या जवळजवळ 13,000 स्त्रियांनी राजवाड्याला वेढा दिला होता आणि ब्रेड हवा अशा घोषणा देत 16व्या लुईला पॅरिसच्या राजवाड्यात कैद केले. या लढ्यातून आत्मविश्वास मिळालेल्या स्त्रियांनी नंतर मताधिकारासाठी सफरेजेटसारखी अनेक आंदोलने केली. ही स्त्रीवादी चळवळीची सुरुवात होती. संपत्तीमध्ये सहभाग, विवाहविषयक कायद्यांमध्ये सुधारणा, लैंगिक स्वातंत्र्य हे विषय याच काळात प्रथम चर्चेला आले. इंग्लंडच्या मेरी वुल्फ स्टोनक्राफ्ट हिने Vindication of the Rights of Women हे पुस्तक स्त्री पुरुष समानतेचा पहिला उच्चार मांडला. 1789 साली फ्रान्समध्ये पास झालेली मानवी हक्क बिल आणि अमेरिकेत पास झालेली बिल ऑफ राईट्स या दोन्हींमुळे सर्व माणसांना समान हक्क प्राप्त झाले होते. या हक्कांना घेऊन मेरीने स्त्रियांना हे हक्क का नाहीत, स्त्रिया माणूस नाहीत का, असे प्रश्न उपस्थित केले. प्रसिद्ध तत्वज्ञ जॉन स्टुअर्ट मिल आणि त्याची पत्नी हॅरियट टेलर मिल या दोघांनी आपल्या लिखाणात स्त्रियांना शिक्षण, मत देणे, सार्वजनिक कार्यात भाग घेणे, लैंगिक स्वातंत्र्य जपणे हे हक्क असले पाहिजेत याचा स्पष्ट उच्चार केला. The Subjection of Women, John Stuart Mill, The Enfeoffment of Women, Harriet Taylor यांनी दोघांनी मिळून सिद्ध केलेला ऑन लिबर्टी हे त्यांचे या संदर्भातील ग्रंथ होते. अमेरिकेत 1674मध्ये प्रथम मार्गारेट बेंटन हिने मेरीलँड विधानसभेत स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळावा अशी मागणी केली. त्यानंतर 1848मध्ये एलिझाबेथ स्टंटन, मार्था राईट इत्यादी स्त्रियांनी न्यूयॉर्क राज्यातील सिनेका फॉल्स येथे स्त्रियांचे पहिले अधिवेशन घेतले. या अधिवेशनात स्त्री स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. जगातील सर्व स्त्री पुरुष समान आहेत आणि स्त्रियांना त्यांच्यावर आजवर झालेल्या अन्यायाचे परिमार्जन करून त्यांना शिक्षणाचा, पैसे मिळवण्याचा, मतदान करण्याचा, निवडणूक लढविण्याचा तसेच धर्मोपदेश बनण्याचा हक्क मिळाला पाहिजे अशा विविध मागण्या या जाहीरनाम्यात करण्यात आला.
1890 साली अमेरिकेत मतदानाच्या हक्कासाठी the National American Suffragist Association स्थापना झाली. परंतु या असोसिएशनच्या कार्यावर वर्णविद्वेषाची छाया होती. त्यामुळे त्याला कृष्णवर्णीय लोकांनी आणि कामगार स्त्रियांनी विरोध केला. 1907 साली क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीच्या नेतृत्वामध्ये स्टुटगार्ट येथे पहिली आंतरराष्ट्रीय महिला परिषद घेण्यात आली. त्यात क्लाराने सार्वत्रिक मतदानाचा उच्चार केला. 8 मार्च 1908 या दिवशी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगार्ड चौकात एकत्र येऊन विराट स्वरूपात निदर्शने केली. 10 तासांचा दिवस, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता याबरोबरच वर्ण, वर्ग, शिक्षण यांच्या निरपेक्ष सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे अशी मागणी केली. प्रचंड मोठ्या स्वरूपातील ही निदर्शने ऐतिहासिक ठरली आणि 1910 साली कोपनहेगन येथे झालेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत या ऐतिहासिक कृतीची दखल घेतली गेली आणि त्या कृतीच्या स्मरणार्थ दरवर्षी जगभर 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करावा अशी सूचना क्लाराने केली, जी प्रचंड मोठ्या प्रमाणात उचलली गेली. तेव्हापासून 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. हळूहळू सततच्या संघर्षानंतर अमेरिकेच्या विविध प्रांतांमध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क प्राप्त झाला. स्त्रीवादाच्या या पहिल्या टप्प्यात संघर्षातून स्त्रियांना मतदानाचा हक्क, सर्व क्षेत्रात समान संधी हे मुद्दे पुढे आले. त्यानंतर 1949मध्ये सिमोन the बोवा हिचे सेकंड सेक्स हे पुस्तक आले. या पुस्तकात सिमानने केलेले कोणतीही स्त्री ही स्त्री म्हणून जन्माला येत नाही, ती स्त्री म्हणून घडवली जाते हे प्रतिपादन फार गाजले. स्त्रियांना माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून कुटुंबात, समाजात स्थान नसते, तर तिच्याकडे केवळ एक उपभोगाचे आणि सेवेचे साधन, वस्तू म्हणून बघितले जाते हा मुद्दा सीमानने प्रथम अधोरेखित केला. हाच मुद्दा पुढच्या सगळ्या स्त्रीवादी चळवळीचा मुख्य पाया ठरला. 1960 नंतरचा काळ हा अधिक आक्रमक, जहाल स्त्रीवादी घडामोडींनी भरलेला काळ होता. या काळात अमेरिकेत 1968 साली झालेल्या आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धांना कडाडून विरोध करण्यात आला. No more Miss America, personal is political अशा घोषणा देत स्त्रिया या स्पर्धांच्या कार्यक्रमात शिरल्या. त्यांनी बकरीला सम्राज्ञीचा मुकुट घातला. स्त्रियांची अंतर्वस्त्रे आणि सौंदर्य प्रसाधने भिरकावून दिली. लघभावाविरोधात, पुरुषप्रधान व्यवस्थेत स्त्रियांच्या होणाऱ्या शोषणाविरोधात, सुंदर दिसण्याच्या जबरदस्ती विरोधात या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. एकीकडे स्त्रियांना देवी, माता म्हणून पूजणाऱ्या आणि दुसरीकडे तिला गुलाम व नोकराप्रमाणे वागवणाऱ्या, तिला पापिनी, कुलटा ठरवणाऱ्या पुरुषप्रधान संस्कृतीतील दांभिकपणा जुलिया क्रिस्टीवसारख्या भाषा वैज्ञानिक आणि मानसशास्त्रज्ञ स्त्रीने दाखवून दिला. अशा रीतीने समाजपुरुषाने स्त्रियांबद्दल निर्माण केलेल्या सत्याचा अपलाप करणाऱ्या कल्पनांना स्त्रियांनी नकार दिला आणि आम्ही पण माणूस आहोत, आमच्याकडे एक व्यक्ती, एक माणूस म्हणून बघा अशी अपेक्षा व्यक्त केली. 1972 साली युनोने जगभरातल्या देशांतील स्त्रियांच्या परिस्थितीबाबत सर्वेक्षण केले. स्त्रियांचे शिक्षण, आरोग्य, आर्थिक आत्मनिर्भरता, निर्णय प्रक्रियेतील सहभाग इत्यादी अनेक मुद्द्यांबाबत हे सर्वेक्षण होते. या सर्वेचे जे निष्कर्ष समोर आले ते अत्यंत धक्कादायक आणि निराशाजनक होते. जेव्हा युनोने जगभरातल्या देशांना आपापल्या देशात स्त्रियांच्या परिस्थितीबाबत उपाययोजना करण्याचे आवाहन करून 1975 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष आणि 1975 ते 85 हे आंतरराष्ट्रीय महिला दशक म्हणून घोषित केले. भारतामध्ये 17व्या 18व्या शतकात युरोपात झालेल्या ज्ञानाच्या क्रांतीचे आणि परिवर्तनाच्या वातावरणाचे वारे ब्रिटिशांच्या मार्फत पोहोचले. ब्रिटिशांनी आपल्या देशावर 150 वर्ष राज्य केले. त्याचा एक अनुकूल परिणाम म्हणजे ब्रिटिशांनी भारतात इंग्रजी शिक्षण आणले. देशातील ज्या पहिल्या पिढ्या इंग्रजी शिक्षण घेऊन शिक्षित झाल्या त्या पिढ्यांना जगभरातील देशांचा इतिहास, तिथे झालेल्या राज्यक्रांती, परिवर्तन, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्ये यांचा परिचय झाला. अमेरिका आणि युरोपातील स्त्रियांच्या चळवळींविषयी माहिती मिळाली. आपल्या देशात स्त्रियांना किती वाईट वागणूक दिली जाते याची जाणीव त्यांना झाली. Sati Pratha, केशवपन, बालविवाह, विधवा विवाहबंदी, शिक्षणाच्या हक्कापासून वंचितता इत्यादी अनिष्ट रूढींच्या दोरांनी त्यांचे जीवन करकचून बांधले गेले आहे हे त्यांच्या लक्षात आले. तेव्हा स्त्रियांकडे बघण्याची त्यांची दृष्टी बदलली. स्त्रियांची ही परिस्थिती बदलण्यासाठी त्या काळातील समाज धुरीणांनी प्रयत्न सुरू केले. स्त्री सुधारणेचा प्रश्न हा व्यापक अशा सामाजिक सुधारणांच्या प्रश्नाशी निगडीत होता. राजा राम मोहन रॉय यांच्यापासून अनेकांनी स्त्री उद्धाराचे काम हाती घेतले. 1829 साली लॉर्ड बेंटिंकने केलेल्या सतीबंदी कायद्यापासून स्त्री संबंधातील कायद्याच्या चळवळीला सुरुवात झाली. 1891 साली संमती वयाचा महत्त्वाचा कायदा पास झाला. यापूर्वी अक्षरशः पाळण्यामध्ये मुलामुलींचे लग्न करत असत. नंतर 8-10 वर्षांच्या मुलीचे विवाह मोठ्या वयाच्या बिजवर तिजवराशी लावले जात. या मोठ्या वयाच्या पुरुषाशी शरीर संबंधात कित्येक वेळा कोवळ्या वयातील मुली मृत्युमुखी पडत, कारण विवाहासाठी त्यांच्या शरीराची, मनाची तयारीच झालेली नसे. हा कायदा पास होताना Dr Rakhmabai Raut यांच्यावर झालेला खटला आणि त्यांना रखमाबाईंनी अतिशय खंबीरपणे दिलेले तोंड ही पार्श्वभूमी अनुकूल ठरली. रखमाबाई यांच्या नकळत्या वयात त्यांचा विवाह त्यांच्या आई आणि आजोबांनी लावून दिला होता. वय लहान असल्याने रखमाबाई माहेरीच राहत होत्या. वडिलांच्या प्रेरणेने बुद्धिमान असलेल्या रखमाबाई शिकत गेल्या. त्या डॉक्टर झाल्या. त्यानंतर त्यांनी नकळत्या वयात झालेला आपला विवाह आपण नाकारत आहोत अशा आशयाची पत्रे टाइम्समध्ये लिहिली. या पत्रांवर समाजात खूप उलटसुलट प्रतिक्रिया आल्या. रखमाबाईंच्या पतीने दादाजींनी त्यांच्यावर खटला उभारला.
सुरुवातीला न्यायालयाने रखमाबाईंना निवडीचा हक्क डावलला गेला. या मुद्द्यावर त्यांच्या बाजूने निर्णय दिला, परंतु त्याची समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटली. त्यामुळे नंतर अपिलात निर्णय देताना कोर्टाने रखमाबाईंना नवऱ्याच्या घरी नांदायला जाण्याचा आदेश दिला. परंतु नकळत्या वयात झालेल्या विवाहाला नाकारताना Dr Rakhmabai यांनी आपण तुरुंगवास भोगू, पण आपण न निवडलेल्या नवऱ्याकडे नांदायला जाणार नाही असे म्हटले होते आणि त्यांनी खरोखर तसे केले. यातूनच आत्मभानाच्या जागृतीचे वातावरण समाजात निर्माण झाले. त्या पार्श्वभूमीवर आलेला संबंधी वयाचा कायदा पास होणे हे त्यामुळे सोपे झाले. त्यावेळी मुलीच्या विवाहाच्या वयाची मर्यादा 12 वर्ष करण्यात आली. नंतर गांधीजींच्या उदयानंतर 1927 साली Child Marriage act कवा सारडा कायदा आला. त्यामुळे मुलीच्या विवाहाच्या वयाची मर्यादा 14 वर्ष करण्यात आली. हळूहळू ती 18पर्यंत आली. त्यानंतर 1955मध्ये हदू मॅरेज ॲक्ट हा महत्त्वाचा कायदा पास झाला. त्यामध्ये विवाहासाठी मुलीचे वय 15 आणि मुलाचे किमान 18 अशी तरतूद झाली. तसेच स्त्रियांना घटस्फोटाचा, पोटगीचा, दत्तक विधानाचा अधिकार देणारे कायदे पास झाले. त्याचबरोबर महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाच्या चळवळीलाही प्रारंभ झाला. या संदर्भात महात्मा Jyotirao Phule आणि Savitribai Phule यांचे कार्य खरोखर डोंगराएवढे आहे. मुख्य म्हणजे ज्योतिरावांना स्त्री प्रश्नांची नेमकी आणि स्पष्ट जाण होती. समाजात सर्वात अधिक अन्याय ज्यांच्यावर होतो त्या शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांना शिक्षण दिले पाहिजे असे त्यांना जाणवले आणि म्हणून त्यांनी शूद्रातिशूद्र आणि स्त्रिया यांच्यासाठी शाळा काढल्या. स्त्रियांचे केशवपन होऊ नये म्हणून त्यांनी नाभिकांना एकत्र आणून त्यांचा संप घडवून आणला आणि केशवपणासारख्या अनिष्ट रूढींवर बहिष्कार घातला. त्याचप्रमाणे या दाम्पत्याने केलेले दुसरे महत्त्वाचे कार्य म्हणजे वासनांध पुरुषांच्या जबरदस्तीने कवामोहाच्या क्षणी बळी पडल्याने गरोदर राहणाऱ्या विधवांची बाळंतपणे आणि अपत्य संगोपन यासाठी त्यांनी बालहत्या प्रतिबंध गृह सुरू केले. सावित्रीबाई मोठ्या बहिणीप्रमाणे या स्त्रियांची काळजी घेत, स्वतःच्या मुलांप्रमाणे त्यांच्या अपत्यांचे संगोपन करीत. पंडित रमाबाई आणि इतर समाजधुरीणांनी स्त्री शिक्षणासाठी केलेले कार्य देखील फार महत्त्वाचे होते. पंडित रमाबाईंनी शारदा सदन ही प्रामुख्याने बालविधवांसाठी स्थापन केलेली शिक्षण संस्था होती. परंतु रमाबाईंनी धर्मांतर केलेले असल्यामुळे त्यांच्या सर्व प्रामाणिक तळमळीला धर्मांतराच्या हेतूचा संशय चिकटला गेला. त्यामुळे तत्कालीन सुधारकी विचारांच्या मंडळींनी सुरुवातीला त्यांना प्रोत्साहन दिले असले तरी नंतर त्या एकट्या पडत गेल्या. नंतर केडगावला आपली कन्या मनोरमा हिच्या सहकार्याने त्यांनी संस्था सुरू ठेवली. या काळात न्यायमूर्ती महादेव गोवद रानडे, रमाबाई रानडे, आगरकर, लोकहितवादी इत्यादींच्या प्रयत्नांमुळे स्त्री शिक्षणाचे कार्य अव्याहत सुरू राहिले.
19व्या शतकात स्त्री उद्धार, स्त्री कल्याण आणि स्त्री सुधारणांच्या स्वरूपात सुरू झालेल्या या चळवळीमुळे पुढे आलेल्या स्त्रीवादी चळवळीची वाट सोपी झाली. 1975 साली आंतरराष्ट्रीय महिला वर्ष घोषित झाले आणि जगभर स्त्रीमुक्तीची एक विराट लाट उसळली. ही लाट भारतात आणि महाराष्ट्रातही प्रभावीपणे पसरली. पुरुषप्रधानता, देहात्मक राजकारण, बॉडी पॉलिटिक्स, लघभाव उभारणी आणि सेक्स्युअल पॉलिटिक्स तसेच पर्सनल is a political या मुद्द्यांवर देशातील, महाराष्ट्रातील शहरी, सुशिक्षित, मध्यमवर्गीय स्तरावर आत्मभान जागृत झालेल्या स्त्रिया संघटित होऊ लागल्या. स्त्रियांना माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून जगू न देणाऱ्या पुरुषसत्ताक पद्धतीचा तीव्र निषेध या चळवळीने केला. स्त्रियांच्या कुटुंबात होणाऱ्या शोषणावर स्त्री अत्याचार, कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, अंधश्रद्धा, स्त्रियांच्या आर्थिक प्रश्नात समान काम, समान दाम, कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि प्रतिष्ठा, पाळणाघरांसारख्या सोयी इत्यादी मागण्या संघटनांनी केल्या. त्याचबरोबर स्त्री आरोग्य आणि कायद्याचे ज्ञान आणि जाणीव जागृती असे प्रबोधनाचे कार्य स्त्री संघटनांनी हाती घेतले. संघर्ष, रचनात्मक काम आणि प्रबोधन या तीनही पातळ्यांवर स्त्री चळवळीने केलेले काम खरोखरच महत्त्वपूर्ण होते. साधारणपणे 80च्या दशकात पुण्यात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने साऱ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. मंजुश्री सारडा या उच्चवर्णीय, सधन, सुशिक्षित घरातील स्त्रीचा तिच्या नवऱ्याने केलेला खून हा महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला. त्यानंतर लागोपाठ शैला लाटकर खून प्रकरण झाले. या दोन घटनांमुळे उच्चवर्णीय, मध्यमवर्गीय, सुशिक्षित, सुसंस्कृत शहरी कुटुंबांमध्येही स्त्रियांवर अत्याचार होत असतात ही बाब समाजासमोर उघड झाली. तोपर्यंत असे अत्याचार फक्त ग्रामीण, अशिक्षित, असंस्कृत आणि तथाकथित खालच्या जातींमधील कुटुंबात होतात अशीच समजूत रूढ होती. त्या समजुतीला या दोन घटनांमुळे हादरा बसला. स्त्री संघटनांनी या दोन्ही केसेस फार जोरदारपणे लावून धरल्या. या निमित्ताने कौटुंबिक हिंसाचार आणि हुंडाबळी हा प्रश्न दृश्यमान झाला. या प्रश्नांवर स्त्री संघटनांनी पुरुषांना अनुकूल असलेल्या कायद्यांमध्ये बदल घडवून आणण्याची मागणी लावून धरली. हुंडा म्हणजे काय, हसा म्हणजे काय याच्या कायद्यामधील व्याख्या करण्यामध्येही स्त्री संघटनांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. स्त्रीविषयक कायद्यांचे महत्त्व समाजाला आणि स्त्रियांना समजावून सांगणे, स्त्री प्रश्नांवर जागृती करणे, प्रत्यक्ष पीडितेला कायद्याची मदत मिळवून देणे, तसेच तिला रोजगार इत्यादी मिळवून देऊन जीवनामध्ये पुन्हा उभे करणे अशा सर्व पातळ्यांवर स्त्री संघटनांनी प्रभावी कार्य केले. स्त्रियांना न्याय मिळवून देण्याच्या प्रक्रियेशी संबंधित पोलीस, वकील, पत्रकार, कार्यकर्ते इत्यादी घटकांमध्ये जेंडर सेन्सिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी त्यांनी कार्यशाळा घेतल्या. स्त्रियांनी स्वतःला अबला वगैरे न समजता स्वतःला सक्षम केले पाहिजे यासाठी शिक्षण आणि आर्थिक आत्मनिर्भरता यावर या संघटनांनी भर दिला. स्त्रियांसाठी छोटे छोटे उद्योग प्रशिक्षण वर्ग चालवले.
त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रातही स्त्रियांच्या सक्षमीकरणाची एक चळवळ या स्त्री संघटनांनी जोरदारपणे राबवली. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून संसदेपर्यंत स्त्रियांना आरक्षण मिळाले पाहिजे ही त्यांची मागणी होतीच, परंतु अनेक वेळा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून आलेल्या स्त्रियांचे घरातील पती, भाऊ, वडील हे पुरुषच त्यांच्या वतीने काम करत असतात. स्त्रिया पदांवर नामधारी होत्या. याचे कारण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सरपंच, उपसरपंच आदी पदांवर कशा प्रकारे काम करायचे, स्थानिक स्वराज्य संस्थांची रचना कशी असते, त्यांना असलेले पदाचे अधिकार आणि कर्तव्य कोणती आहेत, कामांची प्रक्रिया कशी असते, ग्रामसभा कशी चालवायची, एखादा मुद्दा ग्रामसभेमध्ये कसा लावून धरायचा इत्यादी गोष्टींमधील अज्ञानामुळे त्याही कामे सक्षमपणे करू शकत नव्हत्या. त्यांना आपल्या पतीवर त्यासाठी अवलंबून राहावे लागे आणि केवळ त्याने केलेल्या कामांवर सह्या करणे अशा मर्यादा त्यांनी स्वतःवर लावून घेतल्या होत्या. स्त्री संघटनांनी स्त्रियांचा हा प्रश्न समजून घेतला आणि या प्रश्नावर मात करण्यासाठी त्यांनी निवडून आलेल्या महिला सरपंच, उपसरपंच, आमदार यांच्यासाठी प्रशिक्षण शिबिरे, कार्यशाळा आयोजित करण्यास सुरुवात केली. स्त्री सक्षमीकरण आणि सबलीकरणाच्या दिशेने टाकलेली ही दमदार पावले होती. Stree Mukti Sanghatana, Nari Samata Manch, स्त्री मुक्ती आंदोलन संपर्क समिती, श्रमिक मुक्ती संघटना, क्रांतिकारी महिला संघटना, स्त्री आधार केंद्र, मोलकरीण संघटना, मनस्विनी, तलाक मुक्ती मोर्चा समिती, त्याचबरोबर भारतीय महिला फेडरेशन, श्रमिक महिला संघ, महिला दक्षता समिती अशा कितीतरी संघटना स्त्रीवादी जाणीवेने काम करू लागल्या. या संघटनांच्या कामाची व्याप्ती हळूहळू ग्रामीण भागातही पसरली. विशेष म्हणजे शहरातील सुशिक्षित स्त्रियांच्या तुलनेत ग्रामीण भागातील कमी शिकलेल्या, गरीब घरातल्या कष्टकरी, कामगार, मजूर, शेतमजूर स्त्रियांनी परिणामांचा विचार न करता चळवळीत स्वतःला झोकून दिले. या स्त्रियांनीच खरे तर इतके वर्ष ही चळवळ धगधगीत ठेवली असे म्हटले तरी वावगे होणार नाही. या संपूर्ण काळात स्त्री संघटनांनी अत्यंत जोरकसपणे काम केले. विशेष म्हणजे स्त्री संघटनांनी केवळ स्त्री प्रश्नांशी निगडीत चळवळीत काम केले असे नाही. 60च्या दशकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या दलित चळवळीत तसेच नंतर झालेल्या आदिवासी, भटके विमुक्त, मुस्लिम, कामगार, छोटे शेतकरी, भूमिहीन मजूर या समाज घटकांच्या चळवळीत, त्याचबरोबर शिक्षण, पाणी, आरोग्य, व्यसनमुक्ती, रोजगार, पर्यावरण, शाश्वत कवा पर्यायी विकास नीती, महागाई विरोध, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अशा विविध प्रश्नांवरील चळवळीत तसेच सहकारी चळवळ, बचत गटाची चळवळ अशा रचनात्मक चळवळीतही स्त्रिया हिरिरीने सहभागी झाल्या. 1960 ते 1990 पर्यंतचा काळ हा सगळा या विविध चळवळींनी, आंदोलने, मोर्चा, निदर्शने यांनी भारलेला होता. जाती, धर्म, वर्ग, भाषा, प्रदेश, लग अशा सर्व प्रकारच्या विषमतांच्या विरोधात स्त्रियांनी लढे दिले. जवळजवळ 4 दशके स्त्रीवादी चळवळीने दिलेल्या लढ्यांमुळे समाजातील सर्व स्त्री प्रश्न सुटायला हवे होते, परंतु तसे झाले नाही. याची बरीच कारणे आहेत. एकतर हजारो वर्षांच्या स्त्री शोषणाच्या काळापुढे 4 दशके हा अल्पकाळच म्हणावा लागेल. दुसरे म्हणजे चळवळीत आलेले एकारलेपण, वेगवेगळ्या प्रश्नांवर सुट्या सुट्या अलग बोटांप्रमाणे काम करणाऱ्या संघटनांमुळे निर्माण झालेला समग्रतेचा अभाव, स्त्रियांच्या खऱ्या समस्या जाणून न घेता ठरवलेल्या फॉर्म्युल्यात प्रश्न कोंबणे अशी बरीच कारणे सापडतील. त्याचप्रमाणे 90च्या दशकात संपूर्ण जगभरात एक वेगळे स्थित्यंतर घडून आले. जागतिकीकरणाच्या आगमनाने संपूर्ण जगाचा चेहरामोहरा बदलून गेला. जागतिकीकरणाने संपूर्ण मानवी जीवनाचे संगणकीकरण, यांत्रिकीकरण, बाजारीकरण केले. या काळात पैशाचे महत्त्व अतोनात वाढून पैसा हाच जीवनाचा केंद्रबिंदू ठरला. त्यामुळे सामाजिक चळवळी विस्कळीत होऊन थंडावल्या. जीवनाला आलेल्या प्रचंड वेगामध्ये चळवळी हरवून गेल्या. सामाजिक कार्यकर्ता ही संकल्पना लोप पावत गेली. तिच्या जागी आलेल्या NGOsनी विविध प्रश्नांवर काम केले. नाही असे नाही, परंतु अपवाद वगळता बहुतांश NGO या परदेशी पैशांकडे डोळे लावून बसलेल्या आणि त्यांच्या अजेंड्यावर काम करणाऱ्या झाल्या. एक प्रकारे NGOsनी चळवळीतील लढाऊ स्पिरिट नष्ट केले आणि तसेच लढाऊ कार्यकर्ता ही संकल्पना संपवली. दुर्दैवाने या काळात स्त्रियांच्या वस्तुकरणाची प्रक्रिया अधिक वेगवान झाली. स्त्रियांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलत गेला. समाजात पुन्हा धार्मिक कर्मकांडांचे वर्चस्व वाढू लागले. 80च्या दशकात कमीत कमी खर्चात रजिस्टर मॅरेजला प्रतिष्ठा प्राप्त झाली होती. आता पुन्हा धूमधडाक्यात विवाह होऊ लागले आहेत. संपत्तीचे प्रदर्शन करणाऱ्याकडे समाजाचा कल वाढत चालला आहे. आधुनिक काळाने नवे प्रश्न देखील समोर उभे केले आहे. कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ, स्त्री सुरक्षेचा, स्त्रियांच्या अनैतिक वाहतुकीचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करू लागला आहे. निर्भयासारख्या असंख्य घटना रोज जागोजागी घडू लागल्या आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करत मुलींचे मोबाईलवर फोटो काढणे, ते मॉर्फ करणे, मुलींचे चित्रीकरण करून ते समाजमाध्यमांवर टाकणे वा टाकण्याची धमकी देऊन गैरफायदा घेणे, तिची बदनामी करणे अशा प्रकारांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे.
परंतु तरीही स्त्री संघटना आपल्या शक्तीनिशी काम करीत आहेत. मध्यंतरी आलेली MeToo चळवळ, राईट टू पी चळवळ, स्त्रियांना मंदिर मस्जिद प्रवेश, समलैंगिकाचे, तृतीयपंथीयांचे, ट्रान्सजेंडर्सचे लढे आजही सुरू आहेत. यापैकी काही लढ्यांना कायदेशीर पातळीवर यश मिळाले असले तरी अंमलबजावणीच्या पातळीवर अजूनही मोठे काम शिल्लक आहे. या संपूर्ण संघर्षाच्या धगधगत्या इतिहासात स्त्रियांना काही मिळाले आहे, काही अजून मिळवायचे आहे. त्यासाठी संघर्ष निरंतर जारी राहणार आहे.